करायचा नाही वागायचा नाही त्यामुळे आपण काल अर्ज दिला की सरकारचं जे पोलीस आम्हाला दिले संरक्षण ते अजिबात नको पण कोणीच नको कार्ड नको कोणी नको नको कारण सरकारवरच आमचा पूर्ण विश्वासच उडालाय त्यामुळे त्यांना काल अर्ज दिला आजही सांगितलं आम्ही की तुम्ही सोबत येऊ नका तुम्ही आतापर्यंत सेवा केली त्याबद्दल तुमचा सगळ्या पोलीस बांधवांचा आम्ही मनापासून सन्मान करतो तर आपण जावं अशी विनंती त्यांना केली आम्ही आमच्या गाडीतही घेतलं नाही त्यांना सोबतही येऊ दिलेलं नाही त्याचं कारण असं की एवढं मोठं घातपात जर धनंजय मुंडे करून आणतो त्याला वाचवण्याचं काम अजित पवार करताय देवेंद्र फडणवीस करताय अरे म्हणजे तुम्ही काय एखादा माणूस गरीबाची लढाई लढतो म्हणजे मी म्हणून जर पाटील एखाद्या गरीबाची लढाई लढतो आम्ही वरचड व्हायला लागलो तुम्हाला म्हणून तुम्ही असले चाळे करायला लागला घातपाताचे बदनाम करायला का आम्हाला तुम्ही त्याला चौकशीला अटक करायला पाहिजे होती चौकशीला घ्यायला पाहिजे होती तेव्हा तुमच्या पाय पडला अजित पवारच्या पायावर लोळला हळूच्या पायावर लोळला म्हणून तुम्ही त्याला अटक नाही करणार ते मुख्य सूत्रधारच या कटाचा ठेव घाताच्या त्याला करणार आम्ही आमचं बघू आता आता मैदान मोकळ आहे ना येऊ दे त्याचे कोण कौन कोण यायचे त्यात आता मैदान आहे ना सगळं आता पोलीस नाही काय नाही काय नाही त्याचे कोण कोण येणार धन्यामुंड्याचे येऊ दे आता कोण कोण येत होती बघूया आम्ही सुद्धा अंगावर आल्यावर वापस कस काय जाते तेही बघूयात आता कारण शेवटी सरकारची जबाबदारी होती की न्याय करायला पाहिजे होता त्यांनी घातपाताचा कट रचला जितकं भयानक कृत्य भरून आणलं आणि त्याला चौकशीला घेत नाहीत तुम्ही आणि त्याला चौकशीपासून टाळता त्याला माफ करता त्याला क्लीन क्लीन क्लिनचीट देता अरे सरकार तुमच्या हो भी जर नाकी नऊ न आणले ना, ना तर माझं नाव बदलून ठेवा हो तुम्ही अहो अजित पवारच्या सुद्धा आणि फडवणीच्या सुद्धा तुमच्या नाखी नऊच आणणार दमच आणणार मी तुम्हाला त्याच्याशिवाय तुम्हाला सोडत नाहीये आता ते धरलेले आरोपी ते सुटतीलच ना सुटतील पुन्हा त्यांनाही मोकळ मैदान पाहिजे ना मला मारण्यासाठी आणखीन त्याच्या दोन तीन काही टोळ्या असते धान्याच्या त्याही होते आणखीन त्यांनी कुड कुठं शिरयंत्र रचले असतील बदनामीचे आमके दमके तर सगळ्याला मोकळे घाता मैदान बघूयात काय होते मला संरक्षण नको अजिबात बात ना कारण याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारचे यांना गरीबाचे लेखर मेले तरी चालत घातपात कटून करून मारले तरी चालत फक्त यांना अजित पवारला तेव पाहिजे हो घे तुला तेव्हा साध